Welcome to Rashmi's Rasoi. आपले एक सबस्क्रायबर्स आहेत, त्यांनी माझी प्रॉन्स थाली, पापलेट थाली बघितली आणि माझ्या व्हिडिओला देखील लाईक केलं आणि त्यांनी कमेंट केली होती का ताई तुम्ही हिरव्या मसाल्यातलं मुशीचं सुकं बनवू शकता का? खास त्यांच्यासाठी आज मी तुम्हाला आमच्या आगरी कोळी पद्धतीतलं हिरव्या मसाल्यातलं मुशीच्या सुक्याची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. हिरव्या वाटणातलं मुशीचं सुकं बनवण्यासाठी 2 मुशा घेतल्या आहेत. वजनी ह्या अर्धा किलो झाल्यात, मी साफ करून आणल्यात, आता कापून घेणार आहे. नंतर 3 टेबलस्पून तेल वापरणार आहोत. ह्याच्यासाठी आपण मूठभर सुकं खोबरं खिसून भाजून घेतलंय. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, मोठा हा आल्याचा तुकडा, 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि मूठभर कोथिंबीर असं याचं आपण वाटण तयार करून घेणार आहोत. फोडणीसाठी एक मीडियम साईजचा कांदा आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या वापरणार आहोत. नंतर अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, थोडीशी चिंच आपण पाण्यात भिजत घातली आहे आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. सर्वात आधी हे हिरवं वाटण आहे ना, आपण मिक्सरला फिरवून घेऊया. थोडंसं पाणी घालणार आहोत. हे बघा, असा हा हिरवा मसाला आपण तयार करून घेतला आहे. आता ह्या 2 मुशा ज्या आपण घेतल्यात त्याचे तुकडे करून घेणार आहे. कापून स्वच्छ धुवून मी घेते आता. हे बघा, आपल्याला हवेत तसे लहान मोठे मुशीचे असे हे तुकडे करून घेतले, स्वच्छ धुवून पण घेतलेत. लगेचच रेसिपी करायला वळूया. हिरव्या मसाल्यातलं मुशीचं सुकं बनवण्यासाठी आपण हा पॅन गरम करत ठेवला आहे. 3 टेबलस्पून मी ह्याच्यात तेल घेते. हे बघा, पॅनमध्ये आपण 3 टेबलस्पून तेल गरम करून घेतलं आहे. हे बघा, पॅनमध्ये 3 टेबलस्पून आपण तेल गरम करून घेतलं आहे. आता फोडणीला ह्या लसणाच्या पाकळ्या आणि कांदा घालूया. कांदा आता आपण मीडियम फ्लेमवर शिजवून घेणार आहोत. कांदा आणि लसूण आपण तेलावर छान शिजवून घेतला आहे. अर्धा चमचा हळद. हळद ॲड केल्यावर ती देखील कांद्यासोबत थोडीशी परतून घ्यायची आहे. नंतर हे हिरवं वाटण जे आपण तयार केलंय ना, ते ॲड करूया.
गॅसची फ्लेम आता मी मीडियमवर करते आणि हे हिरवा मसाला आहे तेलामध्ये छान आपल्याला असा परतून घ्यायचा आहे. तेलावर हिरवा मसाला परतून घेतला की अर्धा चमचा हा गरम मसाला ॲड करणार आहोत. हा गरम मसाला आपण घरीच बनवलेला आहे, त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केला आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकता. गरम मसाला देखील व्यवस्थित आपण परतून घेऊया. परतून झालं का ही स्वच्छ धुतलेली मुशी आहे ना ॲड करणार आहोत. आता व्यवस्थित याला मिक्स करून घेऊया ह्या मसाल्यामध्ये. मिक्स करून झालं की अगदी 2 चमचे चिंच मी पाण्यात भिजत ठेवली होती, त्याचा हा घोळ तयार केलाय तो ॲड करूया. चवीप्रमाणे मीठ. चिंचाच्या ऐवजी तुम्ही कोकम देखील वापरू शकता, पण आम्हाला मुशीमध्ये चिंचच खूप आवडते म्हणून मी चिंच वापरली आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेते. चिंच थोडीशी पाण्यात भिजत ठेवलेली, त्यामुळे हे बघा अगदी पाण्याचं प्रमाण बरोबर आहे आपल्या हिरव्या मसाल्यातल्या मुशीसाठी. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून एक 10 ते 12 मिनिटासाठी मुशी ह्या ग्रेव्हीमध्ये शिजवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम अगदी लोवर ठेवायची आहे आपल्याला. 8 ते 10 मिनिटं झाली आहेत, झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता सुंदर असं हिरव्या मसाल्यातलं आपलं हे मुशीचं सुकं तयार झालं आहे. गॅसची फ्लेम हाय करते. हाय फ्लेमवर अगदी व्यवस्थित अलगद हाताने ह्याला आपण परतून घेऊया आणि छानशी एक उकळी काढून घेऊया. सुंदर चमचमीत अगदी आपलं हे हिरव्या मसाल्यातलं मुशीचं सुकं तयार झालंय. आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि अगदी थोडीशी कोथिंबीर वरनं आपण स्प्रिंकल करूया. तयार झालं हिरवा मसाल्यातलं मुशीचं सुकं. आता सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत.
सुंदर असं तयार झालेलं हे हिरव्या मसाल्यातलं मुशीचं सुकं आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेतोय. हे सुकं तुम्ही चपाती, भाकरी किंवा तांदळाच्या पिठाचा पोळा बनवतो ना त्याच्यासोबत देखील खाऊ शकता. तुम्हाला पण मी बनवलेलं अगदी आगळं वेगळं असं हिरव्या मसाल्यातलं हे मुशीचं सुकाची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हे मुशीचं सुकं घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे हिरव्या मसाल्यातलं मुशीचं सुकं कसं झालंय ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या मुशीच्या सुक्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.